ग्रासिम कंपनीच्या वतीने ग्रामपंचायत देशमुख कांबळेतील महिलांना शिलाई मशीनचे वाटप. ग्रासिम कंपनीच्या वतीने देशमुख कांबळे गावातील महिलांना 50 शिलाई मशीनचे वाटप. प्रिव्ही कंपनीच्या वतीने 25 ते 26 लाख खर्च करत गावातील दोन पुलांचे बांधकाम. महाड तालुक्यातील श्रीमंत समजली जाणारी ग्रामपंचायत देशमुख कांबळेतर्फे बिरवाडी या ग्रामपंचायतीच्या हद्दीत आदित्य बिर्ला कंपनी नव्याने सुरू झाली आणि या कंपनीच्या वतीने मोठ्या प्रमाणात CSR खर्च केला जात असून काहीच दिवसांपूर्वी नामदार भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते परिसरातील ग्रामपंचायतींना जवळपास 9 ते 10 घंटागाडी देण्यात आल्या होत्या. आज ग्रामपंचायत कांबळेतर्फे बिरवाडी गावातील 50 महिलांना शिलाई मशीनचे वाटप ग्रासिम कंपनीच्या वतीने करण्यात आले. या ग्रामपंचायतीने आपल्या गावातील निराधार महिलांसाठी हाताला काम मिळावं म्हणून शिलाई मशीन कोर्सचे आयोजन केले होते. जवळपास 4 महिन्यांचा हा कोर्स पूर्ण झाल्यानंतर या कंपनीच्या वतीने या 50 महिलांना 50 शिलाई मशीनचे वाटप आज दिनांक 31 जानेवारी रोजी करण्यात आले. तर महाड औद्योगिक क्षेत्रात अव्वल दर्जा प्राप्त झालेली कंपनी प्रिव्ही स्पेशालिटी लिमिटेड या कंपनीच्या मार्फत देशमुख कांबळे गावातील दोन पुलांचे काम जवळपास 25 ते 26 लाख रुपये खर्च करून करण्यात आले होते. याचे देखील उद्घाटन करण्यात आले आहे. या सुप्त कार्यक्रमाला ग्रासिम कंपनीचे HR head Rahul Bitkar, Privi speciality chemical लिमिटेडचे HR head Vinod Bandhu Deshmukh, Grasim कंपनीचे लीगल सेलचे अभिषेक शर्मा, ग्रामपंचायत कांबळेतर्फे बिरवाडीचे सरपंच सुनीलभाई देशमुख, प्रिव्ही कंपनीचे HR manager Parag Helkar, खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन अनंत उर्फ बंडू देशमुख, माजी सरपंच शशिकांत देशमुख, त्रिमूर्ती चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष शशिकांत देशमुख, ग्राम अधिकारी शिवाजी बडगर, तंटामुक्ती अध्यक्ष श्रीकांत कळमकर, उपसरपंच सागर देशमुख, शेतकरी संघटना अध्यक्ष TS Deshmukh, माजी उपसरपंच नागेश साळेकर, दशरथ देशमुख, समीर शिंदे, रुपेश हाटे, कांबळे गावचे पोलीस पाटील मंगेश तांबे, दिलीप तांबे, शिवसेना शाखा प्रमुख मिलिंद देशमुख, ग्रामपंचायत सदस्य नूतन विश्वास देशमुख, तुकाराम सालेकर, रेखा अशोक शिंदे, माजी पंचायत समिती सदस्य लीना सचिन देशमुख, ग्रामपंचायत सदस्य आणि शिलाई मशीन प्रशिक्षिका रोहिणी नलावडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलत असताना ग्रासिम कंपनीचे HR head यांनी ग्रासिम कंपनी हे आपल्या गावाच्या हद्दीत असून गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी मदत करेल असे आश्वासित केले आहे. तर प्रिव्ही स्पेशालिटी लिमिटेडमध्ये कार्यरत असलेले गावचे सुपुत्र HR head Vinod Bandhu Deshmukh यांनी देखील आपण या गावचे सुपुत्र असून या गावातील जनतेला अडीअडचणींसाठी लागणारी सर्वतोपरी मदत करणार असल्याचे आश्वासन दिले आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
ग्रामपंचायत करते. याचप्रमाणे आम्ही यापूर्वी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून अनेक प्रकारे अशी शिबिरे राबवली होती आणि केली पण आहे. आज आपला ज्येष्ठ समाजसेवक आणि ज्याला महाराष्ट्र भूषण प्रदीप शिरुमकर यांनी सुद्धा आज मोलाचं कार्य करतो, याचंही मला असं वाटतं की कौतुक करण्यासारखे गावाच्या आणि ग्रामपंचायतीच्या वतीने महत्वाचा विषय. असंच आज बिर्ला कंपनीने सुद्धा आपल्याला पहिलंच काम एक वेळी मॅनेजमेंटमध्ये मला असं वाटतं की बारटेकर साहेब बोलले की ही बिर्ला कंपनीमध्ये सोन्याचा अंडा देणारी कंपनी, हिचा फायदा तुम्ही करून घ्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे आपण सर्व ग्रामस्थांना मी विनंती करतो की आपण याचा फायदा करण्याचा प्रयत्न करावा आणि आज हा वाटप आनंदी आनंदाने घ्यावा असं मी विनंती करतो. याचा फायदा या महिलांनी करून घ्यावा आणि याच्या पुढे आपल्याला असंच मोलाचं सहकार्य एक बिर्ला कंपनी करून देईल असं मला मी अपेक्षा करतो.
कांबळे गावातील उपस्थित सर्व ग्रामस्थ तसंच आजचा हा जो कार्यक्रम ज्यांच्यासाठी आयोजित केलेला आहे अशा ज्यांनी शिवणकामाचा क्लास कंप्लीट केलेला आहे अशा सर्व महिला प्रशिक्षणार्थी, सर्वप्रथम मी ग्रामपंचायतीचं आभार मानू इच्छितो की त्यांनी या कार्यक्रमासाठी आम्हास निमंत्रित केलं. धन्यवाद भाई. तर हा जो कार्यक्रम होता याचा पाठीमागे संकल्पना अशी होती की आम्ही विलेज बघण्यासाठी म्हणजे गाव बघण्यासाठी आलेलो होतो आणि तिथं महिलांचा क्लास चालू होता. तर त्यावेळी आमच्या मॅनेजमेंटने विचारलं होतं की बाबा या महिलांसोबत यांच्या सेल्फ हेल्प डेव्हलपमेंटसाठी काय करता येईल. तर यांच्याबरोबर आम्ही जस्ट डिस्कशन केलं होतं की पुढं काय करता येईल. शिवण क्लास घेणं हा एक पार्ट आहे, पण तेच पुढं सस्टेनेबल कसं करता येईल किंवा त्याचा वे फॉरवर्ड पुढं काय असेल या संकल्पनेवर आमचं काम चालू होतं. तर याच संकल्पनेला जसं आता विनोद सरांनी सांगितलं होतं की शिवणकाम हा फक्त एक पार्ट आहे, त्याचं काहीतरी युटिलायझेशन झालं पाहिजे. याच संकल्पनेवर आम्ही पुढं काम करत आहोत. स्वदेशी आमची NGOची जी पार्टनर आहे तर त्या पार्टनर बरोबर आम्ही काम करून आमचा असा प्रयास आहे की या इथे महिलांसाठी एक ग्रुप तयार करून त्यांच्या शिवणकामाचे किंवा त्यांचा जो ग्रुप आहे तो ग्रुप बनवून त्यांना ऑर्डर्स देणे, त्यांचं जे स्किल अपलिफ्टचं काम असेल किंवा त्यांना नवीन काही शिकवायचं असेल तर त्याच्यासाठी लागणारा जो शिक्षक आहे तो शिक्षक अपॉइंट करणे, त्यानंतर त्यांना सुरुवातीच्या काळात लागणारे जे रॉ मटेरियल आहे त्याचा पुरवठा करणे आणि त्यांना ऑर्डर मिळण्यास हेल्प करणे, असं एक खूप मोठी संकल्पना आम्ही महिलांसमोर मांडलेली होती. त्यातूनही त्यांची 40 नावं त्यांनी पुढे दिलेली आहेत की बाबा आम्ही 40 महिला तयार आहोत. आमचं त्यांच्याबरोबर इनिशियल स्क्रुटनी चालू आहे आणि आमचा असा प्रयत्न आहे की बाबा जे खरंच गरजू आहेत अशा एक 20 ते 25 महिलांचा पहिला गट तयार व्हावा आणि एक रोल मॉडेल त्यांनी बनवावं की हा एक बचत गटासारखा आम्ही प्रकल्प इथं राबवलेला आहे आणि त्याच्यातून आम्हाला उत्पन्न चालू झालेलं आहे. तर या थीमवर आम्ही सध्या काम करत आहोत. मला आशा आहे की बाबा ज्या महिलांनी यासाठी नावं दिलेली आहेत ते त्याच तळमळीने पुढे येतील आणि हा जो आपला काही कार्यक्रम करायचा आहे त्याला साथ देतो. तर या प्रकल्पासाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा. मी जास्त वेळ घेत नाही. आपण दिलेल्या या सन्मानासाठी सर्वांचं पुनश्च एकदा अभिनंदन. धन्यवाद.
फरक तुम्ही शहरात राहिला, आम्ही खेडेगावात होतो. आम्ही खूप लहान 50 वर्षापूर्वीची गोष्ट आता. ते प्रसाद वाटायला 2-4 माणसंच गावातली ठरलेली असायची. मग आम्ही त्यांना असं तोंड दाखवायचो की मी अमुक अमुक आहे म्हणून, थोडासा प्रसाद जास्त भेटायचा. स्वाभाविक आहे, जेव्हा आम्ही त्या खुर्चीवर बसतो आणि आपल्या गावातली माणसं येतात, आपल्यासाठी काहीतरी मागतात. लिटरली आमचे मित्र पराग हेगेकर आहेत, आमचे HR manager, त्यांना माहिती आहे की भाई आपल्याकडे फंड नव्हता. तुम्हालाही मी सांगितलं यावर्षी आम्हाला फंड नाही आहे, पण काहीतरी करून एखाद्या पुलाचं यावर्षी बघू, पुढच्या पुलाचं दुसऱ्या वर्षी बघू. पण इमर्जन्सी इमर्जन्सी असते आणि त्यातून दोन्ही पूल होऊन गेले. याच्या मागं आमच्या पाठीमागे पाठीशी ठामपणे उभी असणारी प्रिव्ही स्पेशालिटी केमिकल्स. या माध्यमातून भाई एकच गोष्ट सांगू इच्छितो की सुदैवाने आपल्या देवीच्या कृपेने आपल्या गावात आलेल्या सगळ्या कंपन्या ह्या अतिशय कल्चर्ड, सुसंस्कृत आणि चांगला इतिहास असणाऱ्या कंपन्या आहेत, चांगलं दानाची भावना असणाऱ्या कंपन्या आहेत. आणि कळस म्हणजे आता बिर्ला ग्रासिम ही कंपनी, मी एवढ्या मग पिडिलाईट असेल, लक्ष्मी ऑर्गॅनिक असेल, बिर्लासारखी आलेली कंपनी असेल, पाठीमागे सुदर्शन आहे, हैकल आहे, या सगळ्या कंपन्या चांगल्या फॅमिलीमधून आलेल्या आहेत. आणि प्रिव्ही स्पेशालिटी आहे, सविता पॉलिमर्स आहे. थोडंसं CSR हा विषय आत्ता एवढ्यात सुरू झाला आहे मागच्या 4-5 वर्षामध्ये. ती संकल्पना पहिल्यापासून होती, पण आता त्याचं जी अंमलबजावणी आहे ती काही वर्षापासून वाढलेली आहे. आणि निश्चितच काहीतरी चांगलं करायचं असतं, ज्या दानातून काहीतरी समाजाला मिळेल, त्यातून समाज उभा राहील, महिला उभ्या राहतील आणि विविध क्षेत्रामध्ये चांगलं काम होईल, जे दिसेल असं काम करण्याची भावना सर्वच कंपनीच्या मनामध्ये असते. बिर्ला कंपनीने अजून त्यांची बॅलन्स शीट सोडून द्या, अजून त्यांचं प्रोडक्शनसुद्धा डिस्पॅच झालं की नाही मला माहीत नाही, आणि तरी देखील त्यांनी त्यांच्या ECR फंडामधून या सगळ्या गोष्टी केल्या.
गेली 2 वर्षापूर्वी आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सरपंच आणि सर्व सदस्य हे गेली 2 वर्षापासून आम्ही या गावामध्ये काम करत असताना आमचे सर्व सदस्य नवीन आणि मी उपसरपंच झालो मागच्या टर्मला, आता सरपंच झालो. पण आमची बॉडी संपूर्ण अतिशय हुशार आहे, जेणेकरून गरिबांसाठी आपण काय करू शकतो यासाठी कायम आमची बॉडी प्रयत्न करत राहिलेली आहे. महिलांचाच हा विषय आत्ताच आपला कार्यक्रम झाला की शिलाई मशीनचे आपण कोर्सेस या गावामध्ये महिलांना देऊ. आमच्या महिला सदस्य सर्व 4 आहेत, त्यांनी तो विषय मांडला आणि आम्ही सर्वांनी होकार देऊन तो 4 महिन्याचा कोर्स आता पूर्ण झाला आहे. पण तो कोर्स पूर्ण होत असताना ग्रासिम कंपनी आमच्या गावाशेजारी आलेली आहे. त्यावेळेला ग्रासिम कंपनीचे सर्व ऑफिसर्स मुंबईवाले, हेड ऑफिसवाले ग्रामपंचायतीमध्ये आले होते, त्यांचे आम्ही सत्कार केले आणि आपल्या गावासाठी काय प्रॉब्लेम आहेत ते आम्हाला सांगा म्हणून आम्ही राऊंड मारत असताना आमच्या कैलासवासी दादासाहेब देशमुख यांच्या हॉलमध्ये आम्ही आलो. त्यावेळेला त्यांनी विचारलं, ह्या महिला काय करतात? तर बोलले, अशा अशा शिवण मशीनचा क्लास आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून चालू केलेला आहे. हाच जर क्लास आपण महाडला घ्यायला गेलो तर जवळ 2,500 ते 3,000 रुपये त्या कोर्सची फी आहे. पण आम्ही इथे 100 रुपयामध्ये चालू केले, जेणेकरून त्या घर कुटुंब सक्षम व्हावं याकरता आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून प्रयत्न केले. आणि ग्रासिम कंपनीचे साहेब आल्याच्यानंतर ते म्हटले, जर महिला एवढ्या जर कोर्सेस करत असतील तर आम्ही मशीन द्यायचे प्रयत्न करू. त्यावेळेला आम्हाला म्हटले. पण मुंबईला गेल्याच्यानंतर त्यांची मिटिंग झाली आणि त्याच्यामध्ये लगेच त्यांनी फायनल केलं की ज्या महिला गरजू आहेत, गरज आहे, त्या महिलांना आपण मशीन देण्याचं काम करू. आणि त्यांनी आज 50 महिलांना मशीन देण्याचं काम त्यांनी केलं. मी माझ्या ग्रामपंचायतीच्या वतीने आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसेच दुसरं प्रिव्ही कंपनीने आमचे गेले अनेक वर्षापूर्वीचे पूल अगदी पडायला आलते. त्यावेळेला म्हणजे मागच्या जूनच्या आधी आम्ही त्यांना म्हटलेलं की आम्हाला साहेब देशमुख साहेब तिथं आमच्या गावचे सुपुत्र आहेत, तिथं मॅनेजर आहेत, त्यांच्या कानावरती आम्ही घातलं की असे असे जुने पूल आहेत, कधी ते पडू शकतात. त्यांनी स्वतः आम्हाला न सांगता ते प्रयत्न केले त्यांच्या CSR फंडामधनं. आणि ज्या वेळेला पावसाच्या ऐन वेळेला पूल पडला त्यावेळेला मग देशमुख साहेबांकडे आम्ही गेलो, साहेब पूल पडला. ते बोलले, <clears throat> Sunil भाई काय घाबरायचं कारण नाही, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सगळं तयारी करून ठेवले. 1 महिन्याच्या आत प्रिव्ही कंपनीने आम्हाला पूल बांधून दिला. दुसरा एक पूल पडायला झाला तोही आत्ता पूर्ण झालेला आहे. म्हणजे CSRमधनं कंपनीच्या माध्यमातून आम्हाला चांगलं सहकार्य होतं आहे. आज जवळजवळ 20 ते 25 लाखाची मदत आम्हाला प्रिव्ही कंपनीने केले. अजून अनेक आमचे थोडे हे आहेत, कामं आहेत, ती यांच्या माध्यमातून होतील आणि व्हायला पाहिजेत अशी मी सर्वांना विनंती करतो आणि मी इथे थांबतो. जय
जितेंद्र शिंदे. मी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत CRPचं काम करते आणि कांबळे ग्रामपंचायतीमधून मी हे काम करते. आज आमच्या कांबळे ग्रामपंचायतीमध्ये शिलाई मशीन ह्या व्यवसाय, शिलाई मशीन कोर्स कसा करायला पाहिजे आणि ग्रामपंचायतीने सरपंच आणि सदस्य, सर्व महिला सदस्य यांनी सर्वांनी आमच्या महिलांसाठी खूप मोठ्या प्रमाणात शिलाई व्यवसायासाठी त्यांना उत्तेजन देण्यासाठी प्रथम कोर्स करायला हवा, त्याच्यासाठी त्यांनी प्रथम महिलांना प्रशिक्षण दिले आणि ते 3 महिन्याचं उत्तम प्रकारे प्रशिक्षण दिलं आणि त्यास जास्तीत जास्त सहभाग सरपंच, उपसरपंच, सदस्य महिलांनी विशेष लक्ष घातलं आणि उत्तम प्रकारे त्यांचा कोर्स झाला. आणि त्या कोर्स पूर्ण झाल्यानंतर मग महिलांना काय, तर ती मग आमच्या इथे जवळच आलेली ग्रासिम कंपनी, त्या कंपनीमार्फत शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलं आणि प्रत्येक महिलेला काहीतरी रोजगार मिळावा किंवा महिला सक्षम झाली पाहिजे या उद्देशाने त्या शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलेलं आहे. आणि हे खूप म्हणजे चांगली गोष्ट आहे की आमची ग्रामपंचायत आमच्यासाठी सतत काही ना काहीतरी करत असते, महिलांसाठी म्हणा किंवा आमच्या गावच्या सुधारणा किंवा कोणत्या कोणत्या गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टींकडे चांगलं लक्ष देत असते. आणि अगदीच मी सर्व आमच्या ग्रामपंचायतीचे आभार मानते, सरपंच साहेबांचे आभार मानते, उपसरपंच आणि आमच्या सदस्य, महिला सदस्य यांचे खूप खूप आभार मानते की आम्हाला सर्व महिलांना म्हणजे सक्षम करण्यासाठी त्यांचा विचार केला जातो आहे. धन्यवाद.